नमस्कार सर्वांना. आता आपण सरकारी नोकरी मिळण्यासाठी Ho oponopono प्रार्थना करणार आहोत. Ho oponopono प्रार्थनेत तुमचं मन शांत करा. डोळे बंद करा. दीर्घ श्वास घ्या आणि हळूच श्वास सोडा. आता तुमच्या मनात सरकारी नोकरी मिळाल्याचं सुंदर चित्र उभं करा. तुम्ही आनंदी आहात, सुरक्षित आहात आणि समाधानी आहात. चला तर मग सुरुवात करूया. मी माझ्या आतल्या सर्व अडथळ्यांसाठी मला माफ करा. माझ्या नकळत झालेल्या नकारात्मक विचारांसाठी मला माफ करा. माझ्या जीवनात योग्य संधी येऊ देण्यासाठी कृपया मला माफ करा. मी स्वतःचे आभार मानत आहे. माझ्या प्रयत्नांसाठी, माझ्या संयमासाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवत आहे. माझं भविष्य सुरक्षित आहे. मी तुमच्यावर प्रेम करत आहे. मी तुमच्यावर प्रेम करत आहे. मी तुमच्यावर प्रेम करत आहे. आता आपण सरकारी नोकरी मिळण्यासाठी पॉझिटिव्ह अफर्मेशन्स घेणार आहोत. माझ्यासाठी योग्य सरकारी नोकरी निश्चित आहे. योग्य वेळेला योग्य संधी माझ्याकडे येत आहे. माझं मन शांत आहे. आत्मविश्वास मजबूत आहे. मी परीक्षेत यशस्वी होत आहे. माझं जीवन स्थिर आणि सुरक्षित होत आहे. मी शांत, आत्मविश्वासी आणि सकारात्मक आहे. माझ्या जीवनात चांगल्या संधी आपोआप येत आहेत. मी माझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवत आहे. माझं मन स्पष्ट आणि एकाग्र आहे. माझे मन योग्य दिशेने जात आहे. सरकारी नोकरी आणि यशासाठी अफर्मेशन्स म्हणूयात. माझ्यासाठी योग्य नोकरी निश्चित आहे. योग्य वेळेला योग्य संधी माझ्याकडे येते. मी परीक्षेत यशस्वी होत आहे. माझं करिअर सुरक्षित आणि स्थिर आहे. मी यश स्वीकारण्यास पूर्णपणे तयार आहे. आत्मविश्वास व मानसिक शांततेसाठी मी स्वतःला स्वीकारत आहे आणि प्रेम करत आहे. माझं मन शांत आणि संतुलित आहे. नकारात्मक विचार मला सहजच सोडून जातात. मी भीतीपेक्षा विश्वास निवडत आहे. माझं भविष्य उज्ज्वल आहे.
आता एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूच श्वास सोडा. तुमचं मन शांत आहे. तुमचं शरीर हलकं वाटत आहे. तुमचं हृदय कृतज्ञतेने भरलेलं आहे. आज तुम्ही स्वतःसाठी वेळ दिलात, स्वतःशी जोडला गेलात आणि सकारात्मक ऊर्जा स्वीकारलीत. विश्व तुमच्यासाठी योग्य मार्ग उघडत आहे. योग्य वेळेला योग्य गोष्टी घडत आहेत. या शांततेला, या विश्वासाला, या सकारात्मकतेला तुमच्यासोबत ठेवा. आता हळूच डोळे उघडा. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.